नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात. पूरग्रस्त 10 तालुक्यांसाठी 10 ट्रकमधून जीवनावश्यक वस्तू रवाना. मराठवाडा, विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार श्री दत्त साखर कारखाना कार्यक्षेत्र आणि शिरोळ तालुक्यातून विविध गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तू सहित रोख रकमेच्या स्वरूपात सुद्धा विविध संस्थांनी मदत केली. एकूण 10 पूरग्रस्त तालुक्यांसाठी 10 ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू रवाना करून श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. तहसीलदार अनिलकुमार हेळकर, उद्यान पंडित गणपतराव पाटील, श्रीदत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक MV Patil आदींच्या प्रमुख उपस्थितीत या गाड्या पाठवण्यात आल्या. गेल्या महिन्याभरापासून राज्यामध्ये मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचा निम्मा भाग सध्या पूर परिस्थितीमुळे संकटात सापडला आहे. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन व श्री दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून मदत गोळा करण्यात आली. श्री दत्त साखर कारखान्याच्या सर्व कामगारांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून आपला एक दिवसाचा पगार सुमारे 10 लाख रुपयांची मदत दिली. शिरोळ तालुक्यातून पूरग्रस्तांसाठी जमा झालेल्या साहित्यामध्ये तांदूळ 31 टन, ज्वारी 5 टन 930 किलो, गहू 11 टन 735 किलो, तेल 1000 लिटर, साखर 5 टन 800 किलो, आट्टा पीठ 1 टन 150 किलो, पाणी बॉटल्स 350 बॉक्स, चादर व ब्लँकेट 2100 नग यासह इतर जीवनावश्यक वस्तू जमा झाल्या होत्या. सदर साहित्याचे 7800 किट्स बनवण्यात आले असून प्रति किटमध्ये तांदूळ 5 किलो, साखर 2 किलो, रवा 1 किलो, तूर डाळ 1 किलो, शेंगदाणे अर्धा किलो, चहापूड, तिखट, जिरे, मोहरी व गोडे तेल असे एकूण 10 तालुक्यासाठी 10 ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू आज रवाना करण्यात आल्या. या तालुक्यांमध्ये परंडा जिल्हा धाराशिव, भूम जिल्हा धाराशिव, कन्हेरवाडी व केळेवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव, नळदुर्ग जिल्हा धाराशिव, पाटोदा जिल्हा बीड, शिरूर कासार जिल्हा बीड, गेवराई जिल्हा बीड, करमाळा जिल्हा सोलापूर, मोहोळ जिल्हा सोलापूर व नांदेड यांचा समावेश आहे.
श्री दत्त साखर कारखान्याने आतापर्यंत नेहमी सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त जनतेला मदत केली आहे. यावेळी महाराष्ट्रातील पूरग्रस्त जनतेलाही आधार देण्याची भूमिका घेऊन ही मदत पाठवली असल्याची माहिती गणपतराव पाटील यांनी दिली. यावेळी कारखाना सर्व संचालक मंडळ, खाते प्रमुख यांच्यासह विविध मान्यवर तसेच सारे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नांदेड या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये बिकट परिस्थिती तिथं निर्माण झाली आणि त्या लोकांना मदत करण्यासाठी आम्ही आव्हान जनरल मिटिंगमध्ये केल्याप्रमाणे आमच्या तालुक्यातून जवळजवळ 10 ट्रक माल, प्रत्येक ट्रकमध्ये 10-10 टनाचे माल एकत्र करून मग ते धान्य आहे, साखर आहे, बाकीच्या चादरी आहेत, पातळ आहेत, कपडे आहेत, अशा सर्व अंगानं त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि जवळजवळ प्रत्येक टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये 700-700 किट तयार केलेले आहे. त्या किटमध्ये मग ते तांदूळ असेल, जोंधळा असेल, गहू असेल, ज्वारी असेल आणि त्याचप्रमाणे घरोपयोगी लागणारे साहित्य त्यामध्ये करून त्याच्याबरोबर चादरी, त्याचबरोबर पातळ वगैरे सगळे एकत्र करून आम्ही मराठवाड्या भागात आणि बीड भागात आणि नांदेड भागात आता हे 10 ट्रक आम्ही पाठवून देत आहे आणि उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत त्या भागात जाऊन सगळे पोहोचतील. आम्ही खरं म्हणजे त्या लोकांनी आम्हाला 3-4 वेळा मदत केलेली आहे, त्यांची परतफेड करण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. आणि आमच्या भागातील सर्व तरुण मुलांनी, आमच्या कारखान्यातील सर्व कामगारांनी, सर्वांनी मिळून अत्यंत जास्तीत जास्त जी मदत देता येईल ती गोळा करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला आणि या ठिकाणी 10 ट्रक माल तयार झालेला आहे, पॅकिंग करून तयार झालेला आहे आणि उद्या सकाळी इथून 6 वाजता सगळीकडे डिस्पॅच होणार आहे. 10 गावामध्ये प्रत्येक एक एक ट्रक तिथं जाणार. आमचे यांच्याबरोबर 4-5 लोक जाणार आणि ते स्वतः तिथं जाऊन जे जे गरजू लोक आहेत अशा लोकांनाच ते वाटप करणार आहेत. म्हणून आमच्या तालुक्यात ज्या ज्या लोकांनी ही मदत केली त्या सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आमच्या सगळ्या लोकांनी, कामगार असतील, फाउंडेशनचे लोक असतील, सर्व तरुण मुलांनी जे काम केलंय त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि असंच माणुसकी दाखवण्याच्या दिशेनं आपण प्रयत्न करूया एवढंच सांगून मी थांबतो. नमस्कार.
हिरकणी न्यूजकरिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.